तर हा जो पॅटर्न आहे भाजपचा, हा पॅटर्न हा सरसंघचालक म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनराव भागवत ते इथं मिरजेचे आमदार सुरेश खाडे यांच्यापर्यंत हा पॅटर्न आता खाली आलेला आहे. तर याच्यामागं भाजपची एक रणनीती आहे की भाजपला असं लक्षात आलं गेल्या 2024च्या निवडणुकीमध्ये ज्या वेळेला भाजपला 240 जागा लोकसभेत मिळाल्या आणि बहुमताला कमी पडत, त्यावेळेला दिल्लीमध्ये ज्या 3 दिवसाचं शिबिर RSS मोठं झालं त्याच्यामध्ये मोहनजी भागवत यांनी एक दिवस पूर्णपणे मुस्लिम मौलवींशी आणि मुस्लिम इंटेलेक्च्युअलशी बोलण्यासाठी घालवलं आणि त्याच्यामध्ये संघाचा मुस्लिमांबद्दलची भूमिका, भाजपची मुस्लिमांबद्दलची भूमिका आणि त्यानंतर भाजपनं काही धोरणात्मक बदल केले. तर ते धोरण सरसंघचालक मोहनजी भागवत यांच्याकडून सुरू झाले. आता आपल्याला सांगलीमध्ये सुरेश खाडेंच्या रूपाने इथं मिरजेमध्ये दिसतंय. आपण जर पाहतोय तर सुरेश खाडेंचा जो मतदारसंघ आहे मिरज, त्याच्यामध्ये सुद्धा मुस्लिम, दलित आणि ख्रिश्चन समाजाची संख्या फार मोठी आहे. नमस्कार, मी Hanmant Mohite, hanmantmohite.sonhira या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची निवडणूक आता शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. आता मतदानाचा दिवस सुद्धा जवळ आलेला आहे. पण आपण एका महत्त्वाच्या प्रश्नावर चर्चा करणार आहोत की जे राज्यामध्ये भाजपचे जे धोरण आहे त्याच्याबरोबर काही प्रमाणात सैल धोरण किंवा जे धोरण थोडं पातळ झालं असं म्हणलं तर वावगं ठरणार अशा प्रकारचं धोरण या ठिकाणी भाजपने घेतलेलं आहे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये जवळजवळ 8 मुस्लिम उमेदवारांना भाजपनं इथं महानगरपालिका निवडणुकीसाठी तिकीट दिलेलं आहे. तर हा नेमका काय विषय आहे? म्हणजे एका बाजूला मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजप हा खान महापौर चालणार नाही असं एका बाजूला नॅरेटिव्ह करत असताना दुसऱ्या बाजूला मात्र राज्यातील काही महानगरपालिकेमध्ये मात्र मुस्लिम उमेदवारांना प्रोत्साहन देण्याचं किंवा त्यांना तिकीट देण्याचं काम भाजपने केलंय. तर नेमका हा विषय काय याच्याबद्दल आपण समजून घेणार आहोत. तर हा जो पॅटर्न आहे भाजपचा, हा पॅटर्न हा सरसंघचालक म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनराव भागवत ते इथं मिरजेचे आमदार सुरेश खाडे यांच्यापर्यंत हा पॅटर्न आता खाली आलेला आहे. तर याच्यामागं भाजपची एक रणनीती आहे की भाजपला असं लक्षात आलं गेल्या 2024च्या निवडणुकीमध्ये ज्या वेळेला भाजपला 240 जागा लोकसभेत मिळाल्या आणि बहुमताला कमी पडल्या, त्यावेळेला पसमंदा मुस्लिम असतील किंवा काही मुस्लिमांच्या एका घटकाला किंवा मुस्लिम समाजाच्या काही घटकांना आपल्याला बरोबर घेतलं पाहिजे हा विचार भाजपच्या थिंक टँकमध्ये बळावला. आणि त्यानंतर मात्र आपण पाहतो की सरसंघचालक मोहनजी भागवत आहेत यांनी दिल्लीमध्ये असेल म्हणजे ते मशिदींना भेटी द्यायला चालू केलं, मौलानांशी चर्चा करायला चालू केलं आणि ज्या वेळेला RSSला 100 वर्ष आपली पूर्ण झाली त्यावेळेला, म्हणजे तो जे वर्ष सुरू झालं RSSला, तर त्यावेळेला दिल्लीमध्ये ज्या 3 दिवसाचं शिबिर RSS मोठं झालं त्याच्यामध्ये मोहनजी भागवत यांनी एक दिवस पूर्णपणे मुस्लिम मौलवींशी आणि मुस्लिम इंटेलेक्च्युअलशी बोलण्यासाठी घालवलं आणि त्याच्यामध्ये संघाचा मुस्लिमांबद्दलची भूमिका, भाजपची मुस्लिमांबद्दलची भूमिका आणि नेमकं राष्ट्रभक्त मुस्लिम आणि जन्मभूमीला मानणारे मुस्लिम या सगळ्या गोष्टीची सखोल चर्चा झाली आणि त्यानंतर भाजपनं काही धोरणात्मक बदल केले. तर ते धोरण सरसंघचालक मोहनजी भागवत यांच्याकडून सुरू झाले. आता आपल्याला सांगलीमध्ये सुरेश खाडेंच्या रूपानं इथं मिरजेमध्ये दिसतंय. आपण जर पाहतोय तर सुरेश खाडेंचा जो मतदारसंघ आहे मिरज, त्याच्यामध्ये सुद्धा मुस्लिम, दलित आणि ख्रिश्चन समाजाची संख्या फार मोठी आहे. अर्थात सुरेश खाडे हे जवळजवळ 4 वेळा या विधानसभा निवडणुकीतून निवडून आलेले आहेत, कारण त्यांनी अशा प्रकारचं धार्मिक आणि जाती ध्रुवीकरण तिथं फार त्यांचा फार परिणाम हा सुरेश खाडेंच्या मतदानावर झाला नाही, तर सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची त्यांची भूमिका अनेक वेळा आपल्याला दिसून आले. तर तो पॅटर्न प्रमाणे आपल्याला असं दिसलं की यावेळेला प्रथमच भाजपनं 8 मुस्लिम उमेदवारांना तिथं उमेदवारी दिलेली आहे आणि मिरज शहर सुधार समितीचे जे अल्लाबक्ष काजी आहेत की जे सातत्यानं मिरज महानगरपालिका असेल, सांगलीच्या प्रश्नांवर, मिरजेच्या प्रश्नावर आवाज उठवत दिसतात, तर त्यांना तिकीट त्या ठिकाणी दिलेलं आहे. तर खूप जे काम करणारे तिथं लोक आहेत, म्हणजे मुस्लिमांना मुख्य प्रवाहात घेण्याच्या दृष्टीनं या सगळ्या गोष्टी सुरेश खाडेंनी केल्या. तर यावेळेला चंद्रकांतदादा पाटील यांनी बोलताना असं सांगितलं की जो मुस्लिम समाजाला मोठा प्रवाह जो आहे तो राजकीय प्रवाहापासून फार काळ वंचित ठेवता येणार नाही, राहता येणार नाही, तर त्या सगळ्यांना प्रवाह बरोबर घेऊन जावं लागेल. तर तो आम्ही काम आता करतोय आणि सरसंघ चालकांना असू देत किंवा भाजपमध्ये याची सखोल चर्चा झालेली आहे, त्या पद्धतीने आम्ही सांगलीमध्ये 8 मुस्लिम समाजाला उमेदवारी दिलेली आहे. आणि जे मुस्लिम समाजाचे लोक राष्ट्राला, आपल्या भारत भूमीला मानतात आणि जे या मुख्य प्रवाहात येऊ इच्छितात, ज्यांना विकासाची आस आहे, तर या सगळ्यांना बरोबर घेऊन चालणार होतो अशी भूमिका त्यांनी मांडली. आणि बरोबर सुरेश खाडे यांनी हीच भूमिका पुढं नेऊन या सगळ्यांना हे दिलं. आणि आज मिरजेमध्ये जे 23 जागा आहेत त्याच्यामध्ये सुरेश खाडेंनी जे आत्ता काम केलेलं आहे त्याच्यामध्ये आता त्यांनी असं सांगितलं की आम्ही जवळजवळ 175 कोटी रुपयाची कामं मिरज शहरामध्ये केले, ते पालकमंत्री असताना सुद्धा मोठं काम केले. त्यानंतर तिथं सुरेश आवटी असतील किंवा बाकीच्या ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती असेल तर चांगलं तगडं आव्हान तिथं भाजपनं उभा केलेलं आहे आणि भाजपला चांगलं यश मिळेल असं त्यांचं म्हणणं आहे. अर्थात त्याच्याबरोबर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची रणनीती असेल, त्यांनी आपल्या स्वतःच्या बळावर त्यांनी 78 उमेदवार इथं दिलेले आहेत, त्यांनी भरपूर कामाचा दाखला दिलेला आहे आणि एक वर्ष त्यांनी पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला जे चाणक्य म्हणवले जातात भाजपचे आपले शेखर इनामदार त्यांनी सुद्धा एक चांगली मोड बांधलेली आहे. म्हणजे ज्या पद्धतीने पृथ्वीराज पाटील असतील काँग्रेसमधून आलेले किंवा काँग्रेसमधून आलेले ज्या जयश्रीती पाटील आहेत, तर यांना यांच्या समर्थकांना योग्य प्रकारची उमेदवारी मिळवून देण्याची जबाबदारी ही शेखर इनामदारांनी पाडली. त्यामुळे हा जो पॅटर्न आहे हा सगळ्यांना बरोबर घेण्याचा पॅटर्न, म्हणजे मुस्लिम समाजाचा स्पेशल आणि बाकी सगळ्या गटांना बरोबर, त्यामुळं भाजपला एक चांगलं वातावरण ह्या महापालिकेत झालंय. अर्थात जनता काय विचार करते, नेमकं कुठल्या मुद्द्यावर मतदान करते हा विषय आहे, त्यामुळे आपल्याला पाहावं लागेल. पण हा जो पॅटर्न आहे म्हणजे मोहनजी भागवत ते सुरेश खाडे या पॅटर्नची चर्चा मात्र सध्या महाराष्ट्रभर सुरू आहे.